समीर चौघुले अबु धाबीमध्ये दोन दिवसासाठी आहेत आणि आजचा दुसरा दिवस आहे. सो आजच्या दिवसाची मजा पण तुम्हाला बघता येईल.
विनोदवीर महारथी, हास्य महारथी, हास्य सम्राट श्री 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 समीर चौघुले साहेब यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. आलेल्या पाहुण्यांचं आपण स्वागत औक्षणाने करूया. प्रेक्षकातून कोणी एखादा प्रतिनिधी तुम्ही या, लवकर लवकर लवकर. सरांचं औक्षण करून स्वागत होत आहे. प्रचंड टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत झालं पाहिजे. लेखक, अभिनेता, हास्य सम्राट, हास्य महारथी, रिॲक्शनचा बादशाह. सर, मंडळी बरीचशी चाहते मंडळी तब्बल तासभर झालं प्रेम चाहते मंडळी आपल्यावरती करतात आणि तुम्हाला खरं सांगायचं तर ही मंडळी बरीचशी काही काही बरीचशी लांबून पण आलेली आहेत. बरीचशी मंडळी आज इथं अशी अशी आलेली आहेत की आज समीर सरांबरोबर गप्पा मारायच्या, त्यांच्याबरोबर सेल्फी घ्यायची आणि जाताना मस्त आठवणी घेऊन जायच्या. आणि त्या इतक्या गोड आठवणी की त्या आठवणी बघितल्यानंतर पण चेहऱ्यावरती हसू फुटलं पाहिजे. तर आजच्या या मुलाखतीची सुरुवात आपण समीर सरांपासून किंवा त्यांच्यासाठीच आपण आज सर्वजण जमलेलो आहोत. तर करण्यापूर्वी मला एक असं तुम्हाला प्रस्तावना द्यायची आहे की या कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की समीर सराबरोबर आपले निखळ मुलाखत होईल, प्रश्नोत्तर म्हणजे आलेले जे चाहते मंडळी आहेत त्यांच्यातून समीर सर आप समीर सरांना हे आपण प्रश्न विचारू, दिलखुलास गप्पा मारू आणि सगळ्यात शेवटी आपले जे प्रायोजक आहेत त्या प्रायोजकांच्या तर्फे जे उपस्थित प्रेक्षकांमधून लकी ड्रॉ विनर जाहीर केले जातील आणि हे कार्यक्रम हा कार्यक्रम संपूर्ण रित्या यशस्वीपणे पार पडण्यासाठी ज्यांनी सहकार्य केलं त्यांना एक म्हणजे सन्मान चिन्ह आपण या कार्यक्रमाच्या शेवटी समीर गप्पांचा आपण सर्व प्रेक्षक मंडळींनी दिलखुलासपणे आनंद घ्यावा आणि या गप्पांमध्ये सहभागी व्हावं असं मी आपणा सर्वांना आवाहन करतो आणि आपण मुलाखतीला सुरुवात करूया, आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूया.
कुठला तरी विनोद शोधते आणि तो एक्झॅजरेट करते. सी, विनोद ना तुम्ही थोडासा अतिशयोक्ती केल्याशिवाय विनोद होत नाही.
थोडीशी अतिशयोक्ती करावी लागते. टॉस लावतो, माझी आपली एक सवय की काही जायला नको बाबा, पासपोर्ट आहे, हे आहे, मला एक भीती असते आणि मी खूप त्या बाबतीत हे आहे. तर ह्या याचे जे समीर चौघुले मालक आहेत या धनविन हॉटेल, त्यांचं पण नाव समीर चौघुलेच आहे बरं का बाय the way, आणि त्यांचं वडिलांचं नाव पण डी वरूनच आहे.
धन्वीन हॉटेल.
त्यामुळे इमिग्रेशनला खूप आमचे गोंधळ झाले तिकडे, याचे दोन पासपोर्ट कसे वेसे, म्हटलं थांबा जरा, आम्ही एकत्र झालो. तर त्याने मला सांगितलं, काय माझा मुलगा आलेला इकडे, तर त्याने मला सांगितलं काय तुझ्या बाबा हे आजोबांसारखी बॅग धरतात वगैरे, हे बा असं सुटसुटीत धरायचं, हे याच्यात कॅश बीस सगळं राहतं. आणि तो ते विसरला, बसमध्ये बस जाते ना समोर, म्हणजे आजोबा जिंकले, हा नात राहिला मा नातू राहिला मागे. नंतर झाले ना बकरी झाली ना, भिजलेली बकरी असते ना, दाखवत होता की काही झालेलं नाही आहे, नाही नाही ओके, नऊ साडेनऊ हजार कॅश होती त्यात, दिराम होते. तर कोणी हे म्हणूच नाही की काहीच नाही म्हणून, चांगली अमाऊंट आहे ते मला कळतं ते. व हा जो स्वभाव आहे ना की टिंग्या मारायच्या, अरे कुछ नाही होत आहे, हा आपला स्वभाव आहे खरा. आणि मग आपली फजिती होते आणि नंतर जी गंमत होते ना, तो ते स्किट असतं. मी सांगण्याचा मुद्दा हाच होता, ते स्किट आहे की आपला सगळ्यांचा स्वभाव आहे की समोर टिंग्या मारायच्या, एखादी सुंदर मुलगी आली की टिंग्या मारायच्या, पुरुषांचा स्वभाव आहे तो, माझाही आहे, पण तिथेच माझी फजिती होते हे नंतर मला माहिती आहे.
बरोबर.
तो खरा विनोद असतो, कळलं का? गेलो होतो पिक्चर बघायला गेलो होतो एक मल्टिप्लेक्समध्ये मुंबईत असताना. तर माझ्या आधी एक जोडपं होतं आणि ते एकमेकांशी बोलत होतं, त्यांचं ठरत नव्हतं पिक्चर बघायचं की नाही बघायचं, आणि ह्याच्यावर ते डिस्कशन, मेरे को नहीं देखने का, हिंदीत बोलत होतो, मेरे को नहीं देखने, देखो ना घर घर पे तो तुमने बोला देखने का, ऐसा देखो ना. आणि मागे अरे म्हटलं चला झाला तर वेळ. आणि हॅलो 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 हॅलो, हा आला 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 आला.
चुकून बंद झाला.
तर हे सगळे जे इन्सिडेंट्स आहेत ना किंवा हे सगळे प्रसंग आहेत ना, ते आम्ही आमच्या स्क्रिप्ट्समध्ये घेतो. मी एकदा असताना माझ्या घरी बायकोसमोरच न्यूज आलेली होती. पुण्यात विजय चौघुले नावाचा एक कलाकार होता, तो भरत रंगमंदिरमध्ये नाटक करतानाच एक्सपायर झाला. तर एबी कुठल्या तरी न्यूज चॅनलवर माझं नाव होतं, समीर चौघुले धक्क्याने <laughs> गेले म्हणून. त्यामुळे ह्या याची आम्हाला सवय आहे. त्याच्यावर मी आणि विशाखाने एक स्किट केलेलं होतं.
वल्लीमध्ये अंतू बर्वा, सखाराम गटणे किंवा अशा ज्या व्यक्ती मिळाल्या होत्या, तशा तुम्हाला आणखीन कोणत्या व्यक्ती मिळाल्या का? तशा कोणत्या व्यक्ती आहेत का ज्या तुम्ही सांगू शकाल आम्हाला?
नाही, मी आता सांगितलं, मी ते लोचन मजनू नावाचं पात्र करतो जिथे तो निवेदक असतो. असे नाही तुम्ही नाही निवेदक म्हणता, जनरल म्हणतो तुम्ही. तर असे अनेक निवेदक आम्ही अनुभवलेले आहेत. म्हणजे एका कार्यक्रमात बालगंधर्व पुण्याला कार्यक्रम होता, तो निवेदकच बोले सगळं आणि मी अख्ख्या इंटरव्ह्यूमध्ये हम्म हो नाही नाही एवढंच बोलत होतो.
म्हणजे आज आपल्याकडे समीर चौघुले आलेले आहेत. खूप कौतुक आहे की एवढ्या तरुण वयात त्यांनी एवढी मजल गाठलेली आहे. समीर चौघुले हे गेली जवळजवळ अठ्ठावीस वर्ष, एकोणतीस वर्ष, एकोणतीस की अठ्ठावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस वर्ष म्हणजे अठ्ठावीस एवढंच बोलला, अठ्ठावीस वर्ष कार्यक्रम करतायत आणि विनोदाच्या माध्यमात त्यांनी खूप प्रहसनं लिहिलेली आहेत आणि अनेक नाटकात काम केलेले आहेत. त्यांनी पाच हजार के पाच हजार प्रयोग केलेत ना? हो, पाच हजार प्रयोग त्यांनी केलेले आहेत. अख्खा इंटरव्ह्यू असाच, म्हणजे जर इंटरव्ह्यूचं तुम्ही स्क्रिप्ट काढलं तर तिथे माझं फक्त हम्म हो हम्म हो एवढंच होतं. तर हे पात्र मला कुठेतरी डोक्यात होतं.
पासून नाटक होईपर्यंत म्हणजे जी प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमध्ये जेव्हा आपण नंतर जेव्हा प्रत्यक्ष नाटक सादर करायला जातो, ते नाटक सादर करताना जे काही फजिती होतात त्यातले तुमचे जे प्रत्यक्ष जे अनुभव आहेत ते दोन तीन अनुभव आम्हाला गमती.
काही गमती जमती.
बावीस तास जे कार्यक्रमात तुमचं रिहर्सल्स, मीटिंग जे पण होतं किंवा त्या नाटकाच्या भूमिकेत तुम्ही असतात, तर कधी तुम्ही असं घरी गेल्यावर त्याच भूमिकात कधी असं होतं की घरच्यांसमोर तुम्ही आहात आणि मग त्यांचं रिॲक्शन असतं?
असं कसं असं नाही
कॅरेक्टरमधून बाहेरच जात नाही.
माझं नाव पूजा म्हात्रे. असं बोलतात की रडवणं खूप सोपं असतं आणि हसवणं तेवढंच कठीण असतं. कधी कधी असं होतं का की आपण कुठून तरी बाहेरून खूप टेन्शनमध्ये आलो किंवा रडून आलो आणि आपल्या नाटकाला जाऊन आपल्याला समोर सगळ्यांना हसवायचं असतं?
आहे. माझी आई गेलेली असताना मला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी यदागीचा प्रयोग करायला लागलेला होता.
सर, मला हे विचारायचं आहे की तुम्ही विशाखाताईंच्या बरोबर, नम्रता बरोबर, शिवाली बरोबर,
जरा जवळ घ्या ना, माईक जवळ घ्या. हा बोला बोला.
शिवाली बरोबर बरेचसे एपिसोड आम्ही सगळे पाहतोय,
मुलांनी जरा शांतता पाळा.
हा,
पण मला स्पेशली हे विचारायचं आहे की खरंच का शिवाली, नम्रता एवढ्याच विनोदी आहेत आणि विशाखा पण तेवढीच आहे का? आणि तुम्हाला कोणाच्या बरोबर जास्त काम करायला मजा?
आहात, तुमच्याकडे वेळच नसतो, जसं तुम्ही म्हणता बारा बारा तास मीटिंग चालते, त्यातून दोन तीन स्किट बाहेर पडतात वगैरे वगैरे. मग जेव्हा तुम्हाला स्वतःसाठी असं एन्जॉयमेंट, जसं आम्ही कसं आठ दिवस सुट्टी टाकली गेलो फिरायला, तुम्हाला वेळ मिळतो काय फिरायला असा? कारण तुमच्या घरून पण तुमची पत्नी मुलं बोलत असतील ना, काय नुसतं तिकडे हे काय नुसता पैसा कमवता, नाव कमवता, आम्हाला कधी घेऊन जाणार फिरायला?
जे पैसा कमवताय ना ते एवढं काही खरं नाही. पण
सध्या माझा ते प्रश्न तर नाही. अं, माझं नाव अविनाश शेट्टी आहे. अं, माझा प्रश्न हा आहे की आजच्या जनरेशनसाठी तुमचा काय असा स्पेशल टिप्पणी म्हणजे अं, हो, म्हणजे रंगमंच असो किंवा चित्रपट किंवा तुम्ही सेटवर असताना तुम्ही ज्युनियर्स बरोबर काय एक्सपिरियन्स शेअर करता किंवा त्यांच्याशी म्हणजे काय असं चौकशी होतं की तुम्ही त्यांना सांगता की तुमचा प्रिव्हियस पास्ट एक्सपिरियन्स कसा होता आणि कसं ते अं, आवरू शकता पर्टिक्युलर सिच्युएशन्सला?
संदेश.
ह्या दोन गोष्टी कशा हँडल करतात?
हा खूप चांगला प्रश्न आहे ऍक्च्युली.
हे खूप म्हणतात ना, तारेवरची कसरत आहे ती आणि ते खूप कठीण आहे. माझ्यासारख्याला फार ते कठीण नाही आहे, कारण मी ना अनेक एकोणतीस वर्ष काम करतोय. मी जेवढं आता यश बघतोय ना, त्याच्या दुप्पट अपयश बघितलेलं आहे. मला हे पक्क माहिती आहे की एक सहा महिने जर समीर चौघुले आजारी पडले समजा, त्यांचा पायाचा ऍक्सिडेंट झाला, सहा महिने काम नाही करू शकले, लोकांचं काही अडणार नाही आहे. लोक हळूहळू घरी म्हणते चांगला होता चांगला होता, मग
एवढी भूमिका केल्यात, पात्र केली, तुमचं आवडतं कुठलं आहे जे तुम्हाला करायला खूप मजा येते? म्हणजे ऑफकोर्स बरेच असतील, पण तुमचं सगळ्यात आवडतं कुठलं आहे? आणि दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही सांगितलं की तुम्ही असं ऑब्झर्व करता आणि मग तुम्हाला काही काही पात्र सुचत जातात, मिळत जातात, पण असं कोणी आहे का की तुमचं ओळखीचं आहे, म्हणजे तो नेहमीचा माणूस आहे आणि त्याच्यावर बेस्ट एखादं पात्र आहे?
दडलेला असतो त्या बेलचा आवाजात काय आहे ऐकणार
तरी त्यांना ऐकावासा वाटतो, म्हणजे आम्हाला ऐकावासा वाटतो. दरवाजा पण बाहेर.
येस येस, बोला बोला.
अ, मी सतीश. अ, मी तुमच्या जवळजवळ सगळे एपिसोड बघितले, specially because of wife.
Thank you thank you thank you so much.
आम्हाला आठवते, तुम्ही व्हिडिओ कॉल केला होता लास्ट टाइम, तुम्ही गेलाय, भेटता नाही आला, तर अ, तुम्ही आम्हाला व्हिडिओ कॉलवरती बोलले होते नंतर.
हां बरं बरं बरं.
माझा प्रश्न असा आहे की आता अ, तुमचं प्रोफेशनल वर्क लाईफ आहे, फॅमिली लाईफ आहे किंवा अजून इतर काही गोष्टी असतील आणि अ, एवढं सगळं मॅनेज करता करता you know म्हणजे मी तुमचे एपिसोड स्पेशली असं बघतो की तुमच्याकडून कधीही असं स्लिप ऑफ टंग किंवा म्हणजे काहीतरी असे मिस्टेक नाही झालेलं, ॲक्युरेसी एवढी मेंटेन असते. तर हे सगळं मॅनेज करता करता तुम्हाला कधी असं झालं का की म्हणजे अ, अ, एवढ्या वर्कलोडचा किंवा ह्या सगळ्या मॅनेजमेंटमधून तुमचं म्हणजे ब्रेकआउट झालं कोणावरती तरी असा राग निघालाय किंवा?
नाव अतुल सुंदर. समीर आणि समीर चौगुलेची ही जोडी, समीर आणि समीर चौगुलेंची ही जोडी घेऊन आली आमच्यासाठी जशी काय हास्याची कोथिंबीर वडी. समीर आणि समीरची क्या बात, समीर आणि समीरची क्या बात घडून आणला आमच्यासाठी हा एक परिसंवाद. एक समीर पुरवतो जिभेचे चोचले, एक समीर पुरवतो जिभेचे चोचले, पण हास्याचे मळे फुलवतो फुलवतो तो म्हणजे समीर चौघुले. एकामुळे बसतो खिशाला चाप, नक्की ना, एकामुळे बसतो खिशाला चाप, पण समीर चौघुले म्हणजे विनोद आणि हास्याचा बाप. एक चालवितो धन्वी रूपी अश्व, एक चालवितो धन्वीन रूपी अश्व, पण समीर चौघुले म्हणतात मायबाप रसिक, मायबाप रसिक रसिक हेच माझे विश्व.
रुच रुचकर आणि चविष्ट भोजन ही आहे धनवींची ख्याती. रुचकर आणि चविष्ट भोजन ही आहे धनवींची ख्याती. पण आपल्या खोडकर आणि विनोदी स्वभावाने समीरने जोडली अगणित नाती. मराठी आणि मराठी महाराष्ट्रीयन माणसाचं हक्काचं स्थळ, मराठी आणि महाराष्ट्रीयन माणसाचं हक्काचं स्थळ ते म्हणजे समीर चौघुले यांचं धनवीन हॉटेल. इथे जेवल्यावर जो तो देतो तृप्तीची ढकार, इथे जेवल्यावर जो तो देतो तृप्तीची ढकार, पण त्रस्त अशा जीवनामध्ये समीर चौघुले मारतो हास्याचे चौकार आणि षटकार, हास्याचे चौकार आणि षटकार. आता जे म्हटलं की शहावरनं म्हटलं तर देश चालवतात नरेंद्र मोदी आणि शहा, देश चालवतात नरेंद्र मोदी आणि शहा, पण चौगु समीर चौघुले म्हणजे हास्याचा शहेनशाह.
मला सपोर्ट कोणी केला? हे समीर चौघुलेने केलं म्हणून मी इकडे आलो. बापरे, मोठ्या माणसासारखा प्रश्न, तुम्हाला आयुष्यात सपोर्ट कोणी केला?
एक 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 मिनिट, ज्यांचं झालंय त्यांनी चला चला शेरू चला. एक मिनिट, एक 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 मिनिट.
प्रदीप जाधव या.
या वर या, वर या.
त्यांनाच
अरे वा वा, म्हणजे तुमच्या दोघांचा मोहप्रसाद ठाकूर अगदी दुरून दुरून आलेले, शारजा, रासलखैमा वगैरे अशा दुरून प्रवासातून आलेले.
आणि माझ्या कॉलेजचे दारू.
अरे वा, पराग सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. रिद्धी हारुगडे ताईंचं हार्दिक अभिनंदन.
हा सन्मान चिन्ह घ्यावं. अनिल वायकर, अबुधाबीकर मराठी ग्रुप. हा ग्रुप खरं तर खूप मोठ्या प्रमाणात दोन तब्बल ग्रुप आहेत, हजार हजार मेम म्हणजे सभासद आहेत आणि त्याच्या माध्यमातून हा या कार्यक्रमाचं जाहिरात पोहोचली होती प्रेक्षकांपर्यंत आणि हा ग्रुप वेगवेगळ्या कार्याद्वारे इथं कार्यरत आहे. पुढचा जो ग्रुप आहे रंगमंचावरती चुकून अशासाठी गेलं की ते अबुधाबीमध्ये खूप रंगमंच त्यांनी गाजवलेला आहे, ते एक उत्कृष्ट कलाकार आहेत, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. विनय कावटे, त्यांचा खूप धन्यवाद.
वाचक दिंडीचं मेन महत्त्व आहे की अबुधाबीमधील जी लहान मुलं आहेत, लहान मुलांना मराठीचं महत्त्व आणि मराठीचं ज्ञान कसं मिळावं याच याचा पहिला उद्देश तो आहे पुस्तक वाचन आणि लहान मुलांसाठी मार्गदर्शन करावं.
की वा मराठी वाचन संस्कृती अशीच जोपासूया, या आखाती वाळवंटामध्ये सुद्धा त्याला खतपाणी घालून छान फुलवूया आणि या लहान बालकांना तसंच मोठं होताना पाहूया. तर शुभेच्छा तुम्हाला साहेब. आमच्या आमच्या पुढचा जो सपोर्ट विशेष सहाय्य इथं लाभलेलं आहे, जे यूट्यूब ब्लॉगर आहेत, त्याच्यामध्ये काल एस जे लाईव्ह दुबई येऊन गेले, आज काही कारणामुळे त्यांना इथे येता आलं नाही. तर दुसरे जे ब्लॉगर आहेत जे Joyful Journey with Vandita, तर वंदिता मॅडमना मी पाचारण करतो की त्यांनी मन मंचावर यावं. आपल्या अबुधाबीतील आजूबाजूला घडणाऱ्या ज्या आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीच्या घटना आहेत त्या चित्रबद्ध करून चाहत्यांपर्यंत अगदी परिमाण परिणामकारकरित्या पोहोचवण्याचं काम या ब्लॉगरचं असतं आणि समाज परिवर्तनाचं काम त्यांच्या हातून घडतं आणि आपले संस्कृती कला त्यांची, तर त्यासाठी एकदा अशा म्हणजे ब्लॉगरना खरंच खूप खूप धन्यवाद आणि ज्याच्यामुळे हा क्राऊड कनेक्ट होतो आणि त्यांना इथल्या संस्कृतीचं दर्शन होतं. धन्यवाद वंदिता मॅडम. ओके देतोय ते फुडीज किचनतर्फे इथं कोणतीही स्पर्धा न ठेवता मराठी एकत्र आला पाहिजे, टिकला पाहिजे, रुजला पाहिजे आणि त्याचं संवर्धन झालं पाहिजे, याच उद्देशाने धन्वीन हॉटेलने आकाराम काकांना पण इथे पाचारण करून त्यांचाही मान सन्मान केला. तर त्याबद्दल काका तुम्ही अगदी निकोपणे आलात फुडीज किचनतर्फे आणि हा सन्मान स्वीकारला, तुमचेही धन्यवाद. तुम्हाला काय बोलायचं?
एकत्र एकमेकांना सपोर्ट करतो, हेच खूप महत्वाचं आहे.
वा वा. ते स्वतः फुडीज किचनमध्ये मास्टर शेफ आहेत, वेगवेगळे मेनू त्यांचे तुम्ही ट्राय करू शकता आणि चव करू शकता. धन्यवाद आकाराम काका.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जोरदार टाळ्या, कारण हे मराठी हास्य आखातामध्ये मृगजळासारखं नाही तर अगदी ठणकावून हसत राहणार आहे इथून पुढे. तर डॉक्टर रवींद्र गोविंदवार यांचा सन्मान होतो समीरजींच्या हस्ते. धन्यवाद धनंजय. आणि त्याच्याच बरोबर दुसरं अजून एक खंबीर समर्थ साथ जी धनविन हॉटेलचे मालक समीर चौघुले यांना लाभली ती म्हणजे नुकतेच आपण सर्वांनी अनुभवलेले प्रेक्षकातले कवी अतुल सोनटक्के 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 सर आणि प्रेमनाथ तुपे असे हे दोघे जण आहेत. प्रेमनाथ तुपे आणि अतुल सोनटक्के. धन्यवाद. आणि सगळ्यात शेवटी सगळ्यात शेवटी हा कार्यक्रम ज्यांनी उत्कृष्टरित्या आयोजित केला ते या धनविन हॉटेलचे मालक समीर चौघुले यांचाही सन्मान त्यांच्याच मित्रांच्या हस्ते झाला पाहिजे असं मला वाटतंय. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे तू दोसता दोसतासारखा. तर कुठलाही भेदभाव न ठेवता, कुठला मी ॲक्टर, मी हॉटेल मालक, मी निर्माता असा कोणताही पद प्रतिष्ठा याचं काहीही न बाळगता ते त्यांची मैत्री खूप निकोप आहे. मी म्हणजे गेले दोन दिवस त्यांच्या संपर्कात आहे, पाहतोय ते दोघे एकमेकांना अगदी म्हणजे असं म्हणजे मला म्हणता येत नाही पण सम्या सम्या अशा नावाने पण बोलतात, इतकी त्यांची खूप जिवलग मैत्री आहे. तर ही मैत्री अशीच अतूट राहो, आम्हाला असेच वेगवेगळे कार्यक्रम आम्हाला चाहत्यांना प्रेक्षकांना मिळत राहोत. आणि खास समीरजींचं खरंच खूप अभिनंदन, इथं आले आणि आम्हाला खूप खळखळून हसवलं. तर समीरजींचाही सत्कार आपण समीरजींच्याच हस्ते करू. <laughs> यांना तुम्ही म्हणजे रेस्टॉरंटमध्ये पाहिलं असेल आनंद. तर एकदा जोरदार टाळ्या या चमूसाठी.
आता ना धन्वीन रेस्टॉरंटमध्ये आलेले डॉक्टर रवींद्र आपल्याला थोडंफार सांगतील त्यांच्या क्लिनिकबद्दल आणि त्यांच्या सेवेबद्दल थोडंसं.
डॉक्टर रवींद्र, मी ऑर्थोडोंटिस्ट आहे. डेंटलमध्ये एक स्पेशल ब्रेसेसचा स्पेशलिस्ट आहे आणि मी बावीस तेवीस वर्षापासून प्रॅक्टिस करतो आहे. पण अबुधाबीला आता मी नुकतंच आलो आहे, दीड वर्षापूर्वी आलो आहे. आत्ता नुकतंच मागच्या महिन्यात, मागच्या आठवड्यात मी माझं नाव स्वतःचं एक सेटअप तिथे केलं आहे डेंटलचा. त्यामध्ये माझ्याकडे दोन तीन स्पेशलिस्ट आहे आणि मी स्वतः डे ब्रेसेसचं स्पेशलिस्ट म्हणून काम करतो आहे. आणि अबुधाबीच्या आणि सगळ्या आपल्या मराठी बांधवांकरता जवळपास तेवढं मॅच नाही करणार, पण जवळपास इंडियातल्या रेटमध्येच आम्ही ट्रीटमेंट देण्याचा एक मानस ठेवला आहे आणि त्यानुसार पूर्ण state of the art facility आहे आमच्याकडे. हमदान स्ट्रीटला अल अल मंसुरी प्लाझामध्ये माझं क्लिनिक आहे, सेटअप आहे. कुठल्या कोणा कुठल्या प्रकारचे डेंटलचे प्रॉब्लेम रिलेटेड प्रॉब्लेम असतील तर तुम्ही आमच्याकडे निसंकोच येऊ शकता.
नक्की नक्की, thank thank you doctor, thank you. हे जेवण कसं आहे धन्वींचं? काय घेतले? मार्गशीर्ष ना? सर्वांचा मार्गशीर्ष आहे, लेडीज मार्गशीर्ष आले. काय मेनू आहे आजचा?
वांग्याचा भरीत, कुर्मा आहे, चपाती आहे, डाल आहे आणि सॅलेड.
पाणीपुरी खाल्ली, मस्त होते. फोटो काढणं चालू आहे. जेवण कसं आहे?
एकदम उत्तम. मेस
तुम्ही काय veg non veg? Veg veg
Veg खातोय, पण non veg का नाही, मार्गशीर्ष महिना आहे त्याच्यामुळे.
कसं आहे ते जेवण? कसं आहे मामी जेवण? ताई? धन्वी रेस्टॉरंटचे ओनर आहेत समीर चौघुले, हे पण समीर चौघुलेच आहेत. आणि दादा सर्वांना जेवण खूप आवडले, सर्वांना सर्वांना जेवण खूप आवडले, टेस्ट खूप छान आहे.
Thank you.
जे अबुधाबीमध्ये असतील त्यांनी नक्की व्हिजिट करा आणि येत राहा.
आणि अशी स्टेज वर्षानुवर्ष देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्या त्या तुम्ही आस्वाद घ्यायचा प्रयत्न करा आणि आमच्या रेस्टॉरंटला नेहमी दररोज व्हिजिट करा.
हो हो नक्की.
पाणीपुरी पण खूप छान आहे. मला इंडियाची पाणीपुरी इंडियासारखी इथेच मिळाली, सगळ्यांनी तेच सांगितलं आहे.
म्हणजे आपण
मुस्तफावरून एक शटल बस ठेवा आम्हाला डेली.
अबुधाबी अबुधाबीला असल्यापेक्षा तुम्ही महाराष्ट्रात असल्यास तुम्हाला अनुभव आला पाहिजे, त्यासाठी आम्ही हे सर्व करतोय आणि असेच तुमचं प्रेम आमच्यावर राहून दे ही सदिच्छा.
हो हो हो, नक्की नक्की. आणि असंच खूप ब्रांच ओपन होऊ दे आणि समीर दादा येऊ दे ओपनिंगला.
Yes, thank you.
मुस्तफा ब्रांच लवकर खोला.
नक्की नक्की प्रयत्न करू.
Thank you दादा, thank you. Sponsor आणि धन्वी रेस्टॉरंटचे ओनर.
तर धन्वीन रेस्टॉरंटनी समीर भाऊंनी जो कार्यक्रम केला काल आणि आज, आपल्या सर्वांना अ, समीर चौघुले, सेलिब्रिटी हास्य महारथी समीर चौघुलेंनी खळखळून हसवलं, त्याबद्दल अ, समीर भाऊंचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. आणि यापुढे असेच अ, आम्हाला कार्यक्रम ते देतील आणि आमच्या डाऊनटाऊन हेल्थकेअरतर्फे आम्ही सुद्धा त्यांना कळवू पुढच्या पुढील अ, कार्यक्रमासाठी. धन्यवाद.
आणि डॉक्टरांनी जो सपोर्ट केला, अबुधाबीमध्ये सपोर्ट केला, आमच्यासाठी हा पहिला व्यक्ती असेल आणि त्यांचे पण आम्ही खूप खूप आभार. त्यांचं अं, जे हॉस्पिटल आहे हे भरभरून चालू आणि मराठी माणसांनी तिथे जाऊन मराठी जो रेट मिळतो तुम्हाला जो मुंबईमध्ये
नाही, मला ते
नाही.
त्याच रेटमध्ये ते करतात, ह्या- ह्यापेक्षा मोठं त्यांचं काय असणार आहे.
माझा जो खर्च होता जे अवेलेबल होतं सगळा स्टॉक दिला पाठवून.
त्यामुळे त्यांनी जे केलं ते कार्य करतायत, तसंच सतत कार्य करत राहून दे आणि धन्वीला नेहमी सपोर्ट करत राहून दे.
त्यामुळे मी काय बघितलं नाही, बिझनेस नाही, फॅन्स लोकांनीच केलंय.
Thank you so much. Thank you very much.
Thank you.
Back नाव नॉईज जास्त आहे.
आणि हे सचिन शिंदे आहेत, त्यांनी फर्स्ट टाइम केलं पण खूप छान निवेदन केलं.
आज जी कार्यक्रमात जे मोठ्या प्रमाणात झाला त्या सपोर्ट देणारे अबू आपले अबुधाबीकर कवी सचिन शिंदे यांच्या प्रयत्नाने अतिशय त्यांनी दिवस रात्र मेहनत करून हा कार्यक्रम कसा मोठा होईल, धन्वी रेस्टॉरंटचं नाव कसं मोठं होईल, चोवीस तासामध्ये बावीस तास तर त्यांनी धडपड काढीच केलेली आहे. त्याबद्दल धन्वी रेस्टॉरंटतर्फे त्यांचे खूप खूप आभार आणि तुमचा पाठिंबा असाच राह राहून दे ही अपेक्षा. Thank you.
खरं तर हा कार्यक्रम अ, जी प्रस्तावना त्यांनी मांडली की आपण असा असा कार्यक्रम करायचा आहे, तेव्हापासून जी संकल्पना ज्यांनी मांडली आणि ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी मला जो काही सपोर्ट केला, अ, म्हणजे प्रत्यक्षात सेलिब्रिटी जे आजचे आपले होते समीर दादा, त्यांच्याबरोबर बोलणं असो किंवा इथलं नियोजन असो, तर ते जरी भारतात असले तरी इथं येऊन आणि तिथंही राहून दोन्ही प्रकारे त्यांनी अ, हे कसं छान होईल याच्यासाठी खूप चांगला सपोर्ट केला आणि त्यामुळे निवेदनामध्ये मला अ, तसे विषय मिळत गेले आणि अ, जोडत गेलो आणि त्यामुळे हे छान आणि बहारदार कार्यक्रम झाला. तर त्यासाठी मला प्रत्यक्षात पहिलाच हा माझा कार्यक्रम असतानाही त्यांनी विश्वास टाकून संधी दिली, त्याबद्दल धन्वीन हॉटेलचे मा- मालक किंवा म्हणण्यापेक्षा आमचे आता खास मित्र समीर चौघुले यांचं खरंच मनापासून अभि आभार आणि धन्यवाद.
खूप छान प्रोग्राम, खरंच खूप छान झाला.
आणि असे कार्यक्रम आम्हाला लवकरात लवकर दाखवा पुन्हा पुन्हा.
दर महिन्याला तुम्हाला असे प्रोग्राम बघायला मिळतील.
धन्यवाद.
तुम्हाला इथे येऊन कसं वाटतं?
छान वाटलं. अबुधाबीकर मी दुसऱ्यांदा आलो अबुधाबीत खरं तर. याच्या आधी धन्वींच्याच एका कार्यक्रमाला आलेलो दोन वर्षांपूर्वी. तर त्यामुळे मला अबुधाबीकर कला म्हणजे म्हणतात ना, रसिक प्रेक्षक म्हणून प्रचंड भावले, पण खूप मनापासून प्रेम करणारे आणि आणि कौतुक याचं आहे ना, खूप लांबून लांबून लोक आले होते. चाळीस किलोमीटर, शंभर किलोमीटर लोक आली माझ्या कार्यक्रमाला मला भेटायला. हे माझ्यासाठी खूप ओव्हरवेल्मिंग आहे. आणि इतकं जेव्हा चाहते प्रेम करतात तेव्हा आपला सगळा थकवा आणि सगळं निघून जातं. आता मी सेल्फ्या जवळजवळ शंभर एक दिल्या सगळ्यांना, तेव्हा मला खरंच काही वाटलं नाही, कारण सगळे एवढं प्रेमाने भेटत होते. आता मी एकदम थकून गेलो. त्यामुळे एवढं थकवणारं प्रेम लोक करतात जेव्हा तुमच्यावर, त्यावेळेला खूप आनंद होतो. आणि आपण जे काही काम करतोय ते योग्य करतोय याची पावती लोकांच्या कौतुकात दिसते ना, खूप बरं वाटतं. त्यामुळे अबुधाबीकरांना खूप खूप प्रेम. नवीन नवीन कार्यक्रम घेऊन नक्की येऊ आणि तुम्ही नक्की आमच्या कार्यक्रमात या.
नक्की नक्की.
हो, आम्ही नक्की वाट बघू.
आणि समीर दादा जसे तिथे आहेत कॉमेडी विनोदी, तसे इथे पण आहेत. त्यांनी एंट्री केल्या केल्या विनोद म्हणजे ते बघतात त्याच्यामध्ये काय दिसतं.
म्हणजे आम्ही
माणूस म्हणून पण खूप छान आहे. मला काल बरेच जणांनी प्रश्न विचारले, पण खरंच खूप माणूस म्हणून पण खूप छान.
हो,
<laughs> Thank you समीर दादा, मला खूप बरं वाटलं माझ्या चॅनलमध्ये तुम्ही खरंच thank you, खूप आभार.
अरे नाही नाही, my pleasure, my pleasure.
Thank you.
रेस्टॉरंटचे शेफ आहेत राजेश भगत, आणि सर खरंच जेवण खूप छान आहे, सर्वांना खूप आवडलं. अशीच टेस्ट आम्हाला नेहमी मिळू दे. धन्वीन रेस्टॉरंटचा स्टाफ आहे आणि सर्वांनी दोन दिवसापासून ना खूप मेहनत घेतली आहे. Thank you so much.
अप्रतिम, लज्जतदार, रुचकर, चविष्ट आणि घरगुती पद्धतीचं हे महत्वाचं. म्हणजे घरातच जेवतोय असं वाटतं, इतक्या खूप छान चवीचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, खूप छान जेवण, एकदम मस्त एकदम.
तुम्ही पण थोडंच घेतले पण.
मी पहिल्या राऊंड नंतर सेकंड राऊंड पण घेणार आहे.
कैसे आहे खाना, कैसे आहे? ते पंजाबी आहेत तरी पण ते आलेत, म्हणजे मराठी प्रोग्राम समीर दादांसाठी आलेले आहेत. Thank you so much. दादा, प्रोग्राम खरंच छान झाला आणि माझ्यासारख्या नवीन युट्यूबरला तुम्ही संधी दिली त्याबद्दल तुमचे खूप आभार.
Thank you.
आणि दादांचा स्वभाव खरंच खूप छान आहे, खूप साधे आहेत. खरंच दोन दिवसात मी त्यांना बघितलं, सो खरंच तुमचे खूप thank you, thank you, तुम्हाला खूप thank you.
तुम्ही इथे आल्याबद्दल पण आमच्या धन्वीनतर्फे तुमचे thank you.
आणि तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि समीर सरांच्या गप्पा गोष्टी कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Shri Swami Samarth. Bye bye.